कुणाच्याही वक्तव्यांनी महापुरुषांच्या कामाचा मोठेपणा कमी होऊ शकत नाही, असे वक्तव्य पद्मश्री डॉक्टर सेठ यांनी व्यक्त केलं. कन्याकुमारी ते दिल्ली असा सायकलने प्रवास करीत त्यांचा Shegaon येथे आगमन झालं, त्यावेळी ते बोलत होते. देशासाठी योगदान असलेले महापुरुष व्यक्तींना त्यांच्या मोठेपणाला कमी दाखविण्याचे प्रयत्न अनेकदा होत आले आहे आणि पुढेही होणारच आहेत. मात्र त्याने फारसा काही फरक पडत नाही. महापुरुषांनी केलेले कार्य, त्यांचे विचार सर्वांसाठी कायमस्वरूपी प्रेरणादायी आहेत, असे मत गांधी विचाराचे प्रचारक व प्रसारक पद्मश्री डॉक्टर किरण सेठ यांनी व्यक्त केलं. काश्मीर ते कन्याकुमारी असा सायकलने प्रवास करून ते परतीच्या मार्गाने दिल्लीकडे निघाले आहेत. दरम्यान बुधवारी ते Shegaonमध्ये पोहोचले. यावेळी चिन्मय विद्यालयात त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. पद्मश्री डॉक्टर किरण सेठ यांनी देशभरातील नागरिकांमध्ये 3 मुद्द्यांच्या प्रचारासाठी वयाच्या 73व्या वर्षी श्रीनगर ते कन्याकुमारी अशी सायकलवारी केली आहे. त्यानुसार त्यांनी 15 ऑगस्ट 2022 रोजी सुरुवात केलेली सायकल यात्रा फेब्रुवारी 2023मध्ये कन्याकुमारीमध्ये पोहोचली होती. तेथून ते परतीला निघाले. दरम्यान त्यांनी संगीत, संस्कृती, कला क्षेत्रामध्ये दिलेल्या योगदानाबद्दल विद्यार्थी आणि पालकांना माहिती व्हावी व प्रोत्साहन मिळावे यासाठी चिन्मय विद्यालयामध्ये त्यांना निमंत्रित करण्यात आलं होतं.
ये तो खैर देखिए, ऊपर नीचे तो हमेशा होता रहेगा। लोग उसको कम करेंगे और हम जैसे लोग उसको कहेंगे नहीं, कम नहीं करना है। ये तो ऐसा चलता जाएगा, ऊपर नीचे ऊपर नीचे, पर कोई उसको कम कर ही नहीं सकता। जब एक चीज़ किसी ने करी है, जो किसी एक कोई भी होए, लोग अभी शिरडी साई बाबा को भी कहते हैं भाई वो तो मुस्लिम था, ये था, वो था, पर जो भी होए, बात ये जो उसने कही, बात कही वो ग्रेट थी। तुकाराम जी ग्रेट की है, सब ये लोगों ने ग्रेट बातें करी हैं। तो कहने का मतलब है पुल डाउन करने के लिए, उनको नीचे खींचने के लिए बहुत से लोग हमेशा होते हैं। ऐसे महात्मा गांधी के लिए भी हैं। तो ये तो दौरा चलता रहेगा।
Thank you. Vidarbha news करिता ज्येष्ठ प्रतिनिधी मोहम्मद फारूक यांचा हा वृत्तांत.